होते, अभ्यासू कार्यकर्ते होते, स्वभावाने अत्यंत मनमिळाऊ असे होते आणि आपला ठसा जो आहे हा ठसा या निलंगा तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये उमटवणारे असे ते होते. मी समाज कल्याण खात्याचा महाराष्ट्रात मंत्री असताना त्यांना आश्रमशाळा देण्याची संधी मिळाली होती. त्यांनी ती आश्रमशाळा अत्यंत उत्कृष्टपणे चालवलेली होती. शिक्षणामध्ये आपण आघाडी मारली पाहिजे. बाबासाहेबांची चळवळ पुढं चालवायची असेल तर शिक्षण अत्यंत महत्त्वाचं आहे आणि गोरगरीब समाजातल्या मुलांना, मुलींना शिक्षण देण्यासाठी आश्रमशाळा सुरू करण्यात आली आणि ती आश्रमशाळा त्यांनी अत्यंत चांगली चालवली होती. अचानक त्यांना अटॅक आला आणि अटॅकमध्ये त्यांचं निधन झालेलं आहे. त्यांच्या कुटुंबियांच्या सांत्वनासाठी आज मी इथं आलेलो आहे आणि मी विलास मानेंना भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो आणि त्यांच्यासारखा एक अत्यंत उत्कृष्ट कार्यकर्ता जो आहे तो कोणी नाही. त्यांना मी त्यांच्या आठवणी माझ्या मनामध्ये कायमच्या राहतील आणि त्यांना मी भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.